नमस्कार, आज आपण बनवणार आहे बेसन पीठ आणि रव्याचे मस्त असे लाडू. बनवायला खूप सोपे आहेत आणि इतके छान बनतात ना की तोंडात टाकले तरी विरघळतात. तर रेसिपी नक्की ट्राय करून पहा. बघा, इथे घरी जे साहित्य असतं ना त्यामध्येच हे लाडू बनतात. तर इथे मी घेतलेला आहे एक कप बेसन पीठ, एक कप बारीक रवा आणि एक कप साखर घ्यायची आणि साखरेला नंतर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे ही थोडीशी जास्त दिसत आहे, पण ही पण एकच कप साखर आहे. आणि या सगळ्यासाठी आपल्याला हवा आहे अर्धा कप तूप. इथे पाच ते सहा विलायची घेतल्या होत्या, त्याला थोडी साखर टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं होतं, त्यामुळे विलायची पावडर थोडीशी जास्त दिसत आहे. अच्छा, हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला सगळ्या वस्तू मोजून घ्यायच्या आहेत, पण जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही अशा प्रकारे कुठलीही एक वाटी सेट करू शकता. एकाच वाटीने आपल्याला बेसन पीठ, रवा, साखर आणि तूप घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी रवा, एक वाटी साखर आणि एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. तर चला तर मग गॅसकडे जाऊयात. तर गॅसवरती मी एक हेवी बेसवाली कढई ठेवलेली आहे. कुठलीही हेवी बेसवाली कढई घ्यायची म्हणजे आपलं बेसन पीठ पटकन करपत नाही. आणि त्यामध्ये टाकलेला आहे अर्धा कप तूप. जर तुमच्याकडे शुद्ध देसी गाईचं तूप नसेल तर वनस्पती तूप घेतलं तरी चालेल, पण वनस्पती तुपापासून बनवलेले लाडू ना तोंडात चिकटतात. तर तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये मी ॲड केलेलं आहे बेसन पीठ. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पीठ कढईला चिटकून करपणार नाही. आता बेसन पीठ मिक्स झाल्यावरती मी यामध्ये टाकलेला आहे रवा. रवा आणि बेसन पीठ भाजून घेण्यासाठी सेम टायमिंग लागतो आणि अशा प्रकारे लाडू बनवले की खूप कमी वेळेत पण लाडू बनतात, म्हणून मी रवा आणि बेसन पीठ एकत्र भाजून घेत आहे. हे पहा, तुपामध्ये बेसन पीठ टाकलं ना की त्याच्या खूप साऱ्या घुटळ्या बनतात. तर आपल्याला एक सारखं हलवत नाही, या सगळ्या घुटळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, दोन तीन मिनिटं मी एकसारखं हलवत हलवत याच्या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत म्हणजे लम्प्स जे आहेत ते मोडून घेतलेल्या आहेत. यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बिलकुल लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती एकसारखं हलवत किंवा मिक्स करत याला आठ ते दहा मिनिटं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, आठ ते दहा मिनिटं मी भाजून घेतलेला आहे. बेसन पिठाचा ना थोडा थोडा सुगंध यायला लागलेला आहे आणि थोडासा रंग पण चेंज झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. तर अजून आपल्याला हे ना सात ते आठ मिनिटं एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. तर बघा, परत एकदा मी सात ते आठ मिनिटं एकदम लो फ्लेमवरती भाजून घेतलेला आहे आणि बेसन पीठने थोडं थोडं तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही इथे याचं मॉइश्चर बघू शकता. तर आता आपल्याला गॅस बंद करून यामध्ये ॲड करायचे आहे पिठी साखर आणि बस हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही गॅस ऑन ठेवून पिठी साखर टाकली तर साखरेचा पाक बनायला सुरुवात होते, म्हणून आपल्याला पिठी साखर टाकण्याच्या अगोदर गॅस बंद करायचा आहे. तर पिठी साखर टाकली की हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, पिठी साखर, रवा, बेसन पीठ सगळं मिक्स झालेलं आहे आणि मिक्स झालं की परत एकदा गॅस ऑन करायचा आहे. फक्त एकच मिनिटं चालू गॅसवरती हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण थोडंसं गरम होईल.
तर बघा एकच मिनिट मी हे गॅस चालू करून मिक्स करून घेतलेलं होतं. परत एकदा मी गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये ॲड केलेले आहे आपली विलायची पावडर आणि थोडेसे मनुके. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही काजू बदाम ॲड केले तरी चालतील. बस आपल्याला परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा विलायची पावडर, मनुके आणि रवा बेसन पीठ छान मिक्स झालेला आहे आणि मिश्रण थोडंसं थंड पण झालेलं आहे. तर आता मी याचे लाडू वळवून घेत आहे. मिश्रण थोडंसं गरम असताना लाडू वळवून घेतले की लाडू पटपट बनतात. तर हे बघा किती पटकन आणि किती छान असा लाडू झालेला आहे. तर बस अशाच प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेत आहे. तर हे बघा सगळे लाडू आपले तयार आहेत. जर शेवटी शेवटी तुम्हाला असं वाटलं की मिश्रण थंड झालेलं आहे आणि लाडू बनत नाहीये तर काही सेकंद त्याला गरम करून परत लाडू वळून घेऊ शकता. तर बघा इथे आपले सगळे लाडू झालेले आहेत आणि गार्निशिंगसाठी मी थोडेसे पिस्ते वरून टाकलेले आहेत. तर हे आपले बेसन पीठ आणि रव्यापासून बनवलेले एकदम मऊसूद आणि दाणेदार असे लाडू तयार आहेत. खूपच जास्त सॉफ्ट बनलेले आहेत, अगदी तोंडात टाकले तरी विरघळतात नाही, एवढे छान बनतात. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.